हा गाडे वडेवाल्यांचा स्पेशल मसाला. मित्रा, वडापाव आवडला का तुला?
एक नंबर होता.
अं, किती दिवसापासून खायला येते?
बरेच दिवस झाले का आमचं कॉलेज चालू होण्याच्या आधीपासून येतो मी. दोन तीन वेळा आलो होतो बघायला.
हा.
कसं आहे ते. पण एकदा टेस्ट आवडली, त्याच्यानंतर म्हणलं चालूच केलं. तरी कॉलेज कंटिन्यू येतो, कंटिन्यू.
कंटिन्यू येतो का मग? म्हणजे कॉलेज संपल्याच्या नंतर इकडंच असतो तू?
हा, तिकडे.
मग तुझे मित्र तर तुला इकडे शोधाय येत असतील.
येतात की.
बर बर, चालतंय.
थोडं भेटा गाडी वाड्यांपाशी.
हा.
सगळी जास्त काही विषय नाही, बरेच कस्टमर असते इथं.
हा ना.
टेस्ट पण चांगली आहे.
Okay okay, thank you.
हा.
जवळजवळ प- पंचवीस वर्ष झाली.
किती किती वाजल्यापासून चालू असतं सकाळी?
सकाळी नऊ ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत चालू असतं.
तर
गाड़े वड़ा पाव आज बीस साल बीस साल पूरा हो.
बीस साल से. टेस्ट कैसा है?
टेस्ट में फर्क आज भी नहीं है. टेस्ट ओके, कंप्लीट, परफेक्ट एकदम.
तो हाँ हाँ
मटेरियल का जो यूज है, परफेक्ट करते हैं.
हाँ परफेक्ट है.
हाँ.
हा, चांगली आहे.
अं, चांगलं आहे, क्वालिटी चांगली आहे.
ओके, किती दिवसापासून खाताय का?
म्हणजे रेग्युलर खातो इथं.
हा हा हा
इव्हन कंपनीत पण घेऊन जातो.
ओके. नमस्कार मित्रांनो, मी गणेश टुले तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवर आणि त्या चॅनलचं नाव आहे gavran raya. तर आज आपण वाघोलीमधील फेमस असे वडापावच्या गाडे वडेवाले, हे फेमस दोन हजार तीन सालापासून त्यांनी छोट्याशा हातगाडीपासून ते आता अं, एवढं त्यांचं मार्केटमध्ये नाव झालंय ना, वाघोलीत कोणाला विचारलं तरी गाडे वडेवाले एक नंबरला आहे. तर त्यांचा व्हिडिओ टाकतो आपण आपल्या युट्यूब चॅनलला, तुम्ही नक्की पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण दरवेळेस नवीन काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चला तर पाहू, आपण चाललोय आता. मी असंच वाघोलीत जाणार आहे आणि त्यांचं शूट घेऊ आणि पूर्ण व्हिडिओ पहा. मित्रांनो, पावसाचं वातावरण झालंय आणि खास पावसाचं वातावरण झाल्याच्या नंतर, पाऊस पडून गेल्याच्या नंतर आपल्या सर्वांना एक आठवण येते, गरम गरम चहा किंवा वडापाव, भजे किंवा मग गरम गरम काहीतरी खाण्याची इच्छा होते. तर तुमच्यासाठी खास घेऊन आलोय आजच्या भागामध्ये मी वाघोलीचे फेमस गाडे वडेवाले यांचा खास वडापाव आणि अख्ख्या वाघोलीत फेमस आहे आणि त्यांचे दोन हजार तीन या सालापासून वाघोलीच्या सेवेमध्ये त्यांचा वडापाव प्रसिद्ध आहे. त्याच्यासोबत मिळणारी चटणी आणि त्या वडापावची एक बाईट नंतर एक बाईट कशी ऑटोमॅटिकली जाते आपण आज पाहणार आहोत, संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर चला तर पाहू. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. तर आपण आज वाघोलीचे फेमस गाडे वडेवाले यांचा आज व्हिडिओ टाकणार आहोत.
हे काय काय पुदिना आणि कोथिंबीर का? हा गाडे वडेवाल्यांचा स्पेशल मसाला एकदम बनवून ठेवलेला असतो, तो त्यांचा सिक्रेट आहे.
हे घ्या.
मित्रांनो, स्पीड बघा, आमच्या सेटची स्पीड बघा. फक्त पाच मिनिटात पंचवीस एक वडापाव तळून काढते ना. अ, आप कितने दिन से वड़ा पाव खा रहे हैं गाड़ी इधर?
गाड़े वड़ा पाव आज बीस साल.
बीस साल से.
बीस साल पूरा हो.
टेस्ट कैसा है?
टेस्ट में फर्क आज भी नहीं है. टेस्ट ओके, कंप्लीट, परफेक्ट एकदम.
तो हाँ हाँ
मटेरियल का जो यूज है, परफेक्ट करते हैं.
हाँ परफेक्ट है.
हाँ.
हर बार कोई चेंज वगैरह नहीं ना टेस्ट में?
नहीं, चेंज नहीं आता.
ओके.
या सुबह में पहले आके एक टुकड़ा उठा के खा लेने का उनका. ये तो घर का दुकान है अपने.
हो, सही है.
हाँ, तो अगर कुछ कम ज्यादा है तो आपण बोल देते उसको, अरे बाबा पिठळ झालंय, अरे तिखट झालंय, या साऱ्या गोष्टी सांगता येतात त्यात.
काय काय भेटतं यांच्याकडं?
त्यांच्याकडे भजी, वडापाव, शिवाय ते फ्रँचायझी पण देऊन टाकतात.
हा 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 ठीक आहे, धन्यवाद.
हो.
असं पावसाचं वातावरण आणि भजे, वडापाव आणि खास स्पेशल ठिकाण वाघोलीतलं म्हणजे गाडे वडेवाले. दोन हजार तीन पासून यांची अं, अगदी सुरुवात यांची हातगाडीपासून झाली होती. आता त्यांनी एवढा स्पेस वगैरे बनवलाय आणि कस्टमर एकदम शांतपणे खाऊ शकते. अमोल शेठ गाडे यांच्याकडून आपण माहिती करून घेऊ. अमोल शेठ, कधी किती वाजल्यापासून चालू असतं सकाळी?
सकाळी नऊ ते संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत चालू असतं.
ओके. आज मंगळवार आहे, आज बाजारामुळे गर्दी जास्त असेल ना?
नाही, रोजच गर्दी असते आमच्याकडे.
डेली किती किलो बटाटा संपत असेल?
चाळीस किलो बटाटा जातो.
ओके, म्हणजे एक गोणी. बस स्टॉप जवळ असल्यामुळं हे समोर तुमच्या पाहू शकता तुम्ही बस स्टॉप आहे आणि बस स्टॉप जवळ असल्यामुळं अं, प्रत्येकाला एक टेस्ट लागलेली आहे. कॉलेज सुटलेलं सुटल्याच्या नंतर इथे येऊन वडापाव खायचे. आम्ही स्वतः शाळा सुटली की इथं वडापाव येऊन खायचो आणि मग घरी जायचो. जे शाळेला पैसे दिलेले असायचे ते आम्ही खिशात ठेवायचो, पाय पाय शाळेत जायचो आणि अं, शाळा सुटल्याच्या नंतर आम्ही इथे येऊन वडापाव खायचो. ही अशी या वडापावची खासियत आहे. एक- एकदा तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि टेस्ट घ्या. त्याच्यानंतर आपल्या व्हिडिओला कमेंट करून सांगा. तर अजून पाहू आपलं दुकान किती कधीपासून आहे?
आमचं दुकान दोन हजार तीन वर्ष तीन पासून आहे.
हा हा.
जवळजवळ प- पंचवीस वर्ष झाली.
पंचवीस वर्ष होत आले.
हो, पहिले
कस्टमरचा फीडबॅक वगैरे कसा आहे तुम्हाला?
हो, मस्त आहे.
मस्त आहे ना? मित्रा, वडापाव आवडला का तुला?
एक नंबर होता.
अं, किती दिवसापासून खायला येते?
बरेच दिवस झाले का आमचं कॉलेज चालू होण्याच्या आधीपासून येतो मी. दोन तीन वेळा आलो होतो बघायला.
हा.
कसं आहे ते. पण एकदा टेस्ट आवडली, त्याच्यानंतर म्हणलं चालूच केलं. तरी कॉलेज कंटिन्यू येतो कंटिन्यू.
कंटिन्यू येतो का मग? म्हणजे कॉलेज संपल्याच्या नंतर इकडंच असतो तू?
हा, तिकडे.
मग तुझे मित्र तर तुला इकडे शोधाय बे- येत असते.
येतात की.
बर बर, चालतंय.
थोडं वेळ गाडी वाड्यांपाशी द्या.
हा.
सगळी जास्त काही विषय नाही, बरेच कस्टमर असते इथं.
हा ना.
टेस्ट पण चांगली आहे.
Okay okay, thank you.
हा.
दादा, अं, तुम्ही वडापाव इथं खाल्ला, काय वाटलं तुम्हाला?
अ, चांगलं आहे, क्वालिटी चांगली आहे.
चांगली आहे ना? ओके. किती दिवसापासून खाताय का?
म्हणजे रेग्युलर खातो इथं.
हा हा हा.
इव्हन कंपनीत पण घेऊन जातो.
ओके. धन्यवाद.